आपण खड्डा. नमस्कार मित्रांनो, पहिल्याचा औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरच्या टी पॉईंट इथे आलो आपण, हर्सूल टी पॉईंटला. हर्सूल टी पॉईंट ते जळगाव रस्ता जो की सिडको बस स्टँड, या रस्त्याची दुरवस्था दाखवतो मी तुम्हाला.
सिडकोपर्यंत रोड एवढा खराब रस्ता झालेला आहे की पायी पायी सुद्धा चालू शकत नाही.
खूप त्रास होतो गाड्या.
काय करते भाऊ, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही हॅपी चालवता रस्त्यावर, कसं वाटतं?
गाडीच्या बेरिंग फुटून राहिल्या सगळ्या.
हा. खड्डा नंबर नऊ, हे खड्डा नंबर नऊ आहे. हे बघा खड्डे, हे रस्ते, हे माझं छत्रपती संभाजीनगर, हे बघू शकता हा खड्डा, हे माझे खड्डे. काय वाटतं तुम्हाला रस्त्याच्या अवस्थेबद्दल?
हे समजा खासदार झाले, आमदार झाले, हे ना सिडकोपर्यंत.
अशा झाला काही अपघात?
असं दोन दिवस झाले, दोन दुखापत झाली, हाताला पण, पायाला पण, डोक्याला पण मार झाला.
जसं की आंबेडकर चौक आहे, या आंबेडकर चौकात जा- जागोजागी खड्डे करून ठेवले. ही माझ्या शहराची अवस्था आहे आणि हे माझ्या ऐतिहासिक शहर आहे. काय तर माझं बावन्न दरवाजांचं शहर आहे, हे माझं बावन्न दरवाजांचं शहर आहे. आणि हे गाड्या यांना काय त्रास होतो फक्त यांना माहित मित्रांनो. हे खड्ड्यातून गाडी जाते बघा.
रातच्या लोक पडदे गिडदे पिणारे खाणारे, ती बाया प्रेग्नंट बाया पडली तिला.
हे बघा सुजन.